धन निरंकारजी. या सृष्टीमध्ये प्रत्येक जीव, प्रत्येक प्राणी, प्रत्येक पक्षी, प्रत्येक कृमी, कीट, चर, आचर हे सर्व आपापल्या कर्मानुसार, आपापल्या प्राक्तनाप्रमाणे अनेक योनीमध्ये अनेक शरीरे धारण करून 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 आपापले कर्माचे फळं भोगीत असतात. उत्तम कर्म करणारे जे काही जीव आहेत त्यांना उत्तम शरीरे, उत्तम योनीमध्ये जन्म मिळतो आणि जो नीच कर्म करीत असतात अशा जीवांना नीच योनीमध्ये नीच शरीरे धारण करून अनेक दुःखे कष्ट भोगीत राहावं लागतं. म्हणून मनुष्याला जीवनामध्ये उच्च कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे. पाप कर्म केल्याने अधोगती प्राप्त होते, पुण्यकर्म केल्याने उन्नती होते. पाप आणि पुण्य म्हणजे पुण्य तो परोपकार, पाप ते परपीडा. इतरांना त्रास देऊन, इतरांना हिंसा करून, इतरांना दीन करून, इतरांना हानी करून आपलं जीवन जगणे म्हणजे हेच पाप कर्म होय. इतरांना दया, प्रेम, शांतीने आपलं जीवन जगणे हेच कर्म पुण्यकर्म होय. म्हणून मनुष्य जीवनामध्ये दोन संगतीमुळे आपले कर्म करीत असतो, एक चांगले कर्म, एक वाईट कर्म. चांगले कर्म हे सज्जनांच्या संगतीमुळे, संतांच्या संगतीमुळे चांगले कर्म घडीत असतात आणि वाईट कर्म हे दुर्जनांच्या संगतीमुळे घडीत असतात. दुर्जनांच्या संगतीमध्ये बसण्याने वाईट कर्म आपल्या मनामध्ये प्रवृत्त होतात आणि मनुष्याला पाप कर्म करण्यासाठी भाग पाडतात. म्हणून तेव्हा मनुष्य अधोगतीला प्राप्त होतो. त्या वाईट कर्माचे फळे वाईटच भोगावे लागते. म्हणून मनुष्याला दुःख झाले की त्या देवावर रुसून जातो. मनुष्याला त्या देवावर रुसायचं नाही. विवेक चित्ताने आपण कर्म केले पाहिजे आणि त्याच कर्माचं फळ आपल्याला मिळणार आहे. म्हणून जागृत राहून सत्व कर्म आपण केले पाहिजे. दुर्जनाचं संगत मनुष्याने केली तर अधोगती प्राप्त होते. म्हणून तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये सांगतात, दुष्ट तो दुर्जन दुरीच धरावा, संग न करावा पापियांचा. सापाचे पिले सान म्हणून पोसिले, त्यासी पान हो दिदले अमृताचे. न सांडी सभागुण नव्हे तो निर्विष, प्राण घेऊ पाहे पोशिलाचे. सापाचं पिलू लहान आहे म्हणून त्याच्यावर दया आली, त्याला दूध पाजलं, शेवटी तो मोठं झाल्यानंतर त्या मालकालाच तो चावा घेतो. सहाय्य करावं तरी दूर राहावं. तुका म्हणे सर्प विंचू नारायण, वंदावे दुरून शिवू नये. दुष्ट दुर्जनांना आपण दूरच ठेवलं पाहिजे, त्यांची संगत आपण केली नाही पाहिजे. कारण त्यांच्या संगतीमध्ये आपण दररोज राहत असल्याने त्यांचीच प्रवृत्ती आपल्यावर प्रभाव करते आणि आपणही त्याच मार्गाला वाटचाल करीत असतो. म्हणून संग चांगल्या माणसाचे करावं. तुकाराम महाराज सांगतात की अशा दुर्जनांचा संग केल्याने आपली हानी होते. जसं सापाचं पिलू तो विषाने भरपूर असतो आणि तो दीन आहे म्हणून त्या पिल्ल्याला आपण उपाशी मरत आहे म्हणून दूध जर पाजलं तर ते दुरूनच पाजलं पाहिजे, त्याला आपण उचलून कडेवर घ्यायचं नाही. एकदा की त्याला स्पर्श केलं तो आपल्या जीवाच्या सुरक्षेसाठी तो चावा घेतो आणि साप चावल्याने मनुष्याची त्या ठिकाणी मृत्यू होते. म्हणून अशा सापासारखे ते दुर्जन असतात आणि अशा दुर्जनांना आपण दूरच ठेवलं पाहिजे. चांगल्या साधू संतांची संगत आपण केली पाहिजे. जो नित्य या परमेश्वराच्याच अनुभूतीने आपले जीवन जगतो अशा साधू महात्म्यांचे संगत आपण केली पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, अखंड जया तुझी ही प्रीती, अखंड जया तुझी ही प्रीती, मज दे तयांची संगती, मज दे तयांची संगती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, तुझा बाणाणी कंटाळा, पडून राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई. ज्याच्या मुखामध्ये अखंड परमेश्वराचं नामस्मरण आहे, जो सदा देवाचं भजन करतो, अशा महात्म्यांचा संग मला घडू दे देवा. आणि अशा महात्म्यांच्या संगतीमध्ये राहून मी सदा तुझंच ध्यान करत राहीन आणि शेवटी मी मेल्यानंतर सुद्धा तुझ्याच स्वरूपाला मी प्राप्त होईन, अशी एक मनामध्ये इच्छा ठेवून आपण जीवन जगलं पाहिजे, असे तुकाराम महाराज सांगतात. म्हणून दुर्बुद्धी ते मना कदा नुपुजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. दररोज अशीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करत आपल्या जीवनाचे कर्म केले पाहिजे. धन निरंकार जी.